नाशिक महानगरपालिका, नाशिक शिक्षण विभाग प्रशासन अधिकारी डॉक्टर मिता चौधरी यांची केंद्रीय स्वयंपाकगृहांना अचानक भेट. नाशिक, दिनांक 2 जुलै 2025 रोजी नाशिक महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी डॉक्टर मिता चौधरी यांनी विविध महिला बचत गटांच्या केंद्रीय स्वयंपाकगृहांना अचानक भेट देऊन सखोल तपासणी केली. या भेटीदरम्यान श्री स्वामी समर्थ स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था, तुळजाभवानी महिला बचत गट, छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था, शिखर स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था, द्वारकामाई महिला विकास बचत गट, नाशिक यांच्या स्वयंपाकघराची संपूर्ण पाहणी करण्यात आली. तपासणी दरम्यान स्वयंपाकगृहातील स्वच्छतेची स्थिती, धान्य साठवणुकीची पद्धत, वापरले जाणारे तांदूळ, सर्व संबंधित कागदपत्रांची काटेकोर तपासणी करण्यात आली. अटी आणि शर्तीप्रमाणे पोषण आहार जातो की नाही याची विशेषतः पडताळणी करण्यात आली आणि यावेळी दोन बचत गटांच्या कामकाजात मोठ्या प्रमाणात त्रुटी आढळून आलेल्या असून संबंधित गटांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. तसेच सर्व बचत गटांना पूरक आहाराचे वाटप अटी शर्तीप्रमाणे करावे अशा स्पष्ट सूचना करण्यात आल्या आहेत. खिचडीची प्रत्यक्ष चव घेऊन गुणवत्तेचा आढावा घेण्यात आला. सर्व गटांना पोषण आहाराचा दर्जा सुधारण्याबाबत तात्काळ सूचना देण्यात आल्या असून भविष्यात कोणत्याही प्रकारचा दर्जात तडजोड अथवा हलगर्जीपणा केल्यास संबंधित गटावर प्रशासकीय कारवाई करण्यात येईल, असा इशारा डॉक्टर चौधरी यांनी दिला. महापालिकेच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी उच्च दर्जाचा पोषण आहार, पूरक आहार देणे अनिवार्य आहे.